पाथर्डी पंचायत समितीचे गटविकास अधिकाऱ्याच्या दालनामध्ये उपोषण आणि ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. खरं म्हणजे पंचायत समितीमधील काही कर्मचारी इथं ज्या शासनाच्या विविध योजना आहेत, गायगोठ्याची योजना असेल, घरकुलाची योजना असेल, कडबा कुट्टीची योजना असेल, या योजना मंजूर करत असताना अनेक लाभार्थ्यांकडनं राजरोसपणे या पंचायत समिती कार्यालयामध्ये प्रत्येक लाभार्थ्याकडनं 10-10 हजार रुपयाची मागणी करतात आणि म्हणून जे पैसे देतील त्यांचं काम होतं, जे पैसे देणार नाही परंतु ते पात्र असताना देखील त्यांना लाभ भेटत नाही. हे सगळंच जो गैरप्रकार चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे या पंचायत समितीमध्ये, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातंय. तिथले जे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहेत त्यांना बाजूला ठेवून किंवा त्यांच्यावरच असताना देखील हे सगळे प्रकार चालू असतील. इथं कुणाचाही अंकुश राहिलेला नाही. कोळसांगवी या ठिकाणी एका दलित समाजातील महिलेचं घरकुल मंजूर झालेलं होतं. 2022 पासून हे घरकुल मंजूर आहे. गावामध्ये गावठाण आहे, गावठाणावरती धनदांडग्यांचे अतिक्रमण आहे, परंतु तरी देखील या मागासवर्गीय घरकुलासाठी जागा उपलब्ध, गावठाणातली जागा उपलब्ध करून दिली जात नाही. काही वेळेस पंचनामे झालेले जागेचे, परंतु जाणीवपूर्वक ते घरकुल होऊ द्यायचं नाही, अडवणूक करायची. आज कोळसांगवी येथील ते लाभार्थी आणि तिथले ग्रामपंचायत 4 सदस्य इथे या आंदोलनामध्ये बसलेले आहेत. आणि म्हणून आम्ही बीडीओंना हे सांगायला आलोय की त्या गावामध्ये जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना जाणीवपूर्वक जागा गावठाणची शिल्लक असताना देखील दिली जात नाही. उलट त्यांचा जो आलेला 15,000चा निधी होता तो होल्ड केला, पाठीमागं पाठवला. म्हणजे एका मागासवर्गीय लाभार्थ्याला तुम्ही शासनाच्या लाभापासून वंचित ठेवलं. यावरून देखील संबंधित जी बॉडी आहे त्या बॉडीवरती आणि तिथल्या गेल्या 6 वर्षापासून काम करत असलेले ज्या ग्रामसेविक आहेत त्यांच्यावरती देखील ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल होऊ शकतो. आम्ही भविष्यामध्ये ती देखील मागणी करणार आहोत. एकंदरीत हा जो तालुक्यातला जो प्रकार आहे, इथं सिंचन विहिरी मंजूर झालेल्या आहेत, त्यांचं ज्या पद्धतीनं काम चाललं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी जलजीवन योजनेची जी काही कामं चालू आहे याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे आणि त्यामुळं आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी आणि सगळी प्रश्न मार्गी लावण्यासाठी, प्रशासन सुधारावं याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सकाळपासून उपोषणाला बसलेले आहेत. उद्याचं हे आंदोलन चालू राहील. परवा दिवशी प्रजासत्ताक दिन आहे, त्या दिवशी देखील जर नाही प्रश्न सुटले नाही, मार्ग निघाला तर हे आंदोलन आम्ही कंटिन्यू करणार आहोत. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहेत. परवा दिवशी मात्र वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार.